वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय अति मुढा अति मूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. माऊली, आषाढी एकादशी वारीला सुरुवात होणार आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी प्रस्थानाला अवघे काही दिवस उरले आणि त्याआधी आळंदीला माऊलींच्या पालखीची तयारी कशी सुरू आहे हे आज आपण बघणार आहोत. त्याचसोबत देहू आणि भंडारा डोंगरावरच्या संत तुकाराम महाराजांच्या भव्य आणि दिव्य अशा मंदिरालाही आज आपण भेट देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि स्वागत करतो तुमचं आजच्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी माझ्या आईसोबत इकडे आळंदीला आलो आहे आणि माऊली ज्ञानेश्वरांची जी पालखी आहे ना ती निघायला अवघे 5 ते 6 दिवस उरले. 20 तारखेला आणि आज 14 तारीख आहे, तर 6 दिवस उरले. आणि आता 6 दिवसापूर्वीच आपण आळंदीमध्ये आलो आहे. तर सगळं काही आज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ते मी तुम्हालाही आज माझ्या व्हिडिओज थ्रू आता मी दाखवायचा प्रयत्न करीन. तर मी खूप एक्सायटेड आहे बघायला आणि तुम्हालाही दाखवीन आता काय काय होतं आहे ते. आणि माझ्यासोबत आता माझी आई पण माझ्यासोबत आहे या व्हिडिओमध्ये, कारण की आईची इच्छा होती इकडे येण्याची. वारीला जायला मिळेल की नाही माहीत नाही, पण त्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण आळंदी करून येऊया. तर मग आता आलोय, आता बघूया. आता मी तुम्हाला मंदिराकडे नेईन आणि पहिला देवाचे दर्शन करूया आणि त्यानंतर मग आपण जे काय अजून आळंदी जेवढी फिरता येईल, जेवढं काय बघता येईल ना ते सगळं बघूया. ओके, चला. वासुदेवांचा आशीर्वाद आणि चंद्रभागेचं दर्शन घेऊन मी आणि आई निघालो माऊलींच्या दर्शनाला. जे ठिकाण आहे ना हे नंदिकेश्वराचं मंदिर आहे. तर इथून ना 2 पायऱ्या खाली होत्या, तर तिथूनच ज्ञानेश्वर महाराज आहेत ना ते खाली समाधीकडे गेले आणि इथे आतमध्ये त्यांची समाधी आहे. हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या समोरच माऊलींनी समाधी घेतलेली आहे. तर आता आपण सिद्धेश्वराचे दर्शन करूया आणि मग तुम्हाला पण बाकीचं मंदिर आहे ना ते दाखवूया.
इकडे आता जेवायची लाईन आहे, तर म्हणजे प्रसाद वगैरे मिळतो. तर आम्ही आता जाऊन थोडं प्रसाद वगैरे घेतो. काय आई, हे काय आहे? बगर बगरच ना? त्याला उपवासाचा बगर म्हणतात. आई बस झालं, आई बस झालं. कसं आहे, आवडलं? स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. म्हणजेच स्वर्गात गेलेली लोकं देखील जेव्हा अमृत पिऊन अमर होतात आणि मग देवांमध्ये त्यांचीही गणना होऊ लागते. पण काही वेळानंतर त्यांचीही इच्छा होते या मृत्यूलोकामध्ये, या इहलोकामध्ये परत येण्याची. कारण की इथे येऊन जे भजन कीर्तनामध्ये जो आनंद आहे, देवाच्या नामामध्ये नाचण्यामध्ये जो आनंद आहे तो स्वर्गातही नाही असं त्यांना वाटतं. या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याची इच्छा ते करतात. माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो आप्पाच्या वाड्यात, जिथे आम्ही तिथल्या वारकऱ्यांकडून या वर्षीच्या होणाऱ्या 750व्या जयंतीबद्दल त्यांचं मनोगत जाणून घेतलं. ह्यावेळी 750वी जयंती आहे माऊलीची, तर ह्यावर्षी काय विशेष असणार आहे माऊलीचं?
विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्सव साजरा केला जातो.
हां.
म्हणजेच की आपण बघतो की एक उदाहरण सांगायचं, संपदा सोहळा ना आवडे मनाला, लागला टाकळा पंढरीचा.
हां.
दरवर्षीप्रमाणे ज्ञानोबारायांचा हा उत्सव सोहळा आळंदी ते Pandharpur पायीवारीप्रमाणे जातो.
हां. हो.
आम्ही सगळे वारकरी आता जवळपास सगळ्यांचे कोणाचे 10 वाऱ्या, कोणाच्या 12 वाऱ्या, कोणाचं आयुष्यच वारीमध्ये गेलंय.
हां. हां.
तर ते रस्त्याने आम्हाला एक महिना पूर्ण वारी चालावं लागते. जाताना बी पायी येतो जातो आणि येतानाही माऊलीसोबत पायी येतो.
काही असतात जे फक्त जातानाच जातात, येताना गाडीने येतात.
हा, जाताना मग ज्याचे त्याचे ते भक्तीचा विषय असतो. कारण की सगळेजण वारकरी फक्त जीवनामध्ये परमार्थ करण्यासाठी येतात, तर काही जण प्रपंच करून परमार्थ करतात.
हो, बरोबर बरोबर.
पण प्रापंचिकाला विचार केला तर परमार्थही देखील केला जातो.
बरोबर.
प्रपंचासाठी ते अर्थ लागण्यासाठी ते बिचारे पायी जाताना जातात, येताना बसमध्ये रिटर्न घरी आपापल्या जातात.
बरोबर बरोबर.
का? कारण की त्यांना बी उद्या त्यांचा प्रपंच करावा लागतो.
खरं आहे.
पण वारकरी तशी नाही, वारकऱ्यांनी सगळं जीवनच परमार्थाला दिले, ज्ञानोबारायांचे समर्पित घातलंय.
हो.
मग ते फक्त जाताना जात नाही, तर ते येताना देखील पायी पायी येतात. पण जातानाचा अनुभव तुम्हाला असं कसं सांगायचं, प्रस्थानापासून जो आनंद सुरू होतो आमच्या जीवनात, प्रस्थानाच्या 8 दिवसापूर्वीपासून तो शेवट ज्ञानोबाराय आल्याच्या नंतर देखील एक येणारी वद्यवारी आणि वद्यवारीनंतरची द्वितीया म्हणजे तुमची द्वादशी, तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये आनंद आनंद असतो.
हां. हं. हो.
तो आनंद फक्त काय वारीपुरता नसतो, पूर्ण आयुष्याचाच आमचा आनंद असतो. म्हणजे नवे नवे तर विचार केला तर तुम्ही म्हणता तुम्ही वारीचाच जीवनात आनंद घेता, नाही. आमच्याकडं दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, आमच्याकडं दुसरं काहीच नाही. आम्हाला दिवस आणि रात्र फक्त ह्याच गोष्टी की देव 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 ज्ञानोबाराय.
हां.
म्हणजे आनंद रस्त्याने चला. मला एकच सांगायचं इथं, मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही.
सगळ्यांनी देखील Pandharpur जाण्याचा एक आनंद घेतला पाहिजे. Pandharpur पायवारी गेलंच पाहिजे, नवे नवे तर चाललंच पाहिजे.
हां.
कारण की तुकोबाराय देखील सांगतात ना, पंढरीशी जारे आल्यानं संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीच्या आवडी, कृपाळी दातरी उतावळी.
हां. हां.
कारण की ते सांगतात की तुम्ही Pandharpur ला जाऊन जीवनात आल्यानंतर एकदा तरी Pandharpur ची पायवारी केलीच पाहिजे.
हां.
नाही पायवारी होते, तुम्ही वयस्कर आहे तर तुम्ही पायवारी न करता तुम्ही बसनी जा, पण पंढरीशी मात्र जा, Pandharpur च्या पायीला दर्शन करा.
हां. हां.
एवढंच सांगतो आणि तुमची सेवेला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर मी आणि आई निघालो त्या भिंतीकडे ज्यावर बसून माऊली चांगदेव ऋषीच्या भेटीला गेलेले. हे बघा मित्रांनो, हे जे ठिकाण आहे ना, इकडे माऊलींच्या पाठीवर मुक्ताईने मांडे वगैरे भाजलेले आहे. कारण की हां हां
त्यांनी देऊ दिला ना, मागाय गेली मुक्ताई तर कुंभारानं दिला, पण विसोबा खेचरला नाही घेऊ दिला.
हां
त्याने घेऊन फोडून टाकला.
अच्छा
तेव्हा माऊलीनं म्हणले, ये मुक्ते तयारी कर.
हां हां
माऊली वाकली तशीच जाळात
पाठ त्यांची आपोआप गरम झाली आणि हां, तर इथूनच जो रस्ता आहे ना तो पुढे माऊलींनी चालवलेली जी भिंत आहे ना त्या भिंतीकडे जातो.
मांडे भाजले.
तर आता आपण जाऊया सरळ त्या भिंतीकडे. हीच ती भिंत आहे ज्याच्यावर माऊली बसलेले आणि ही भिंत चालवत ते त्यांच्याकडे गेलेले ईश्वर महाराजांच्या पादुका. मला असं वाटलेलं की छोटीशी भिंत असेल की जी म्हणजे अशी छोटी भिंत एक 5-6 फुटाची ज्याच्यावर ते बसले असतील, पण ही भिंत खूपच मोठी आणि खूपच अशी जाडी आहे, लेंदी आहे आणि वाईड पण आहे इव्हन. खऱ्या भिंतीवर दगडाची कोटिंग केली आहे, कारण आधीच्या काळी भक्तगण अक्षरशः या भिंतीला चाटायचे, त्यामुळे त्यानंतर त्यावर कोटिंग करण्यात आली. बाजूलाच भैरवनाथाचं देखील मंदिर आहे. तर आता मी आईकडून ना म्हणजे माऊलींची जी भिंत कशी चाललेली ना, म्हणजे ती घटना काय होती ना, ह्याच्याबद्दल आपण सविस्तर माझ्या आईकडून जाणून घेऊया की नेमकी ती गोष्ट काय होती ती सांग आई.
आधी त्यांनी हे केलं, पत्र पाठविलं, पत्र पाठविलं माऊलीला.
आणि पत्रात काय लिहिलेलं?
काहीच नाही आहे, काय कोरं पत्र लिहिलं.
काहीच नाही, कोरं होतं. हां.
हे म्हणजे आता एवढी 1400 वर्ष जगलेले तर आपण तर लहान, आपण काय लिहावं?
हां. तो पत्र मुक्ताईला मिळाला.
मग ताईला मिळालं.
ती बोलली चांगदेव कोरा तू कोराच राहिला रे.
हां, कोराचे कोराच राहिला रे चांग्या तो.
हां, असं बोलली.
आणि मग ती म्हणले अरे हे आहे तर तरी कोण, चला आपण भेटीला. चांगदेव महाराज आले तर म्हणले मग कशावर आले, तर वाघावर आले, सापाचा चापूक केला त्यांनी घेऊन यायला.
हां.
अरे आता आपण कसं जाऊ, इथं लेकरं लहान आपलं बसलेले भिंतीवर जातं का अशी सकाळचे, म्हणजे आता कसं आपण हे करावं.
हां. हां.
तर त्या भिंतीलाच थाप मारली, चल म्हणले आपण जाऊ.
हं.
ती निघाली भिंत, निर्जीव भिंत चालू लागली.
हां. हे बघा, तीच भिंत आहे जी आपल्या समोर आहे ती.
मग तेव्हा आले भेटीला, तसेच साष्टांग दंडवत घेतला त्यांनी.
हां. हां.
मी 1400 वर्ष जगून माझा उपयोग काय आहे?
हां.
साष्टांगण दंडवत केला. माऊली
ही घटना इकडेच घडलेली म्हणजे तेव्हापासून ही भिंत इकडेच.
हां इकडेच घडले.
अच्छा अच्छा. आणि हे बाजूलाच हे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे.
नाही, चांगदेव महाराज इकडं राहत नाही, चांगदेव महाराज दुसरीकडे होते.
अच्छा, ठीक आहे.
ते आले तिकडून त्यांच्या भेटीला इथं आले आळंदीला.
हम्म. आई काय करते?
बसले
नदीचं पाणी सोडलंय की काय?
पाणी सोडलं की
हम्म. तर मित्रांनो, आता हे बघा, आमचं आळंदीचं दर्शन झालंय आणि मी आणि आई आता आम्ही निघालोय, देहूला आलोय आता इथून आळंदीहून. आता देहून काय आमचा विचार होता की अगोदर दर्शन घ्यायचा, पण त्यानंतर आम्ही ठरवलं की आता इथे आलोय तर पहिलं जाऊन आपण भंडारा डोंगराला जाऊया. आणि भंडारा डोंगराचं दर्शन झालं, तिकडून तिकडे आमचं दर्शन झालं की तिकडून मग परत इकडे येणार, तुकाराम महाराजांचं म्हणजे ते मंदिराचं दर्शन वगैरे घेणार. ते दर्शन झालं की आणि मग तिथून आम्ही निघणार परत पुण्याला. हा वाटते.
इकडेच काम चालू आहे ना
बापरे, काय मंदिर!
आता. कसं
चला एक गोष्ट सांग, काय झालेलं तेव्हा?
इथंच बोल बाबा, वर चढत चढत नाही जमायची.
हा, अरे तोंडी सांग.
हां,
हा बोल, काय झालेलं?
महाराज राहायचे देहूला.
बरोबर.
आता या असल्या येडा अवतारमध्ये गेलायस.
अरे बोल, काय नाही होत.
<laughs> महाराज राहायचे देहूला, Tukaram Maharaj यायचे.
ओके, दे मी पकडतो. म्हणजे ती पूर्ण गाडी आम्हाला पूर्ण डोंगराच्या वर घेऊन आली. आणि आता बघूया आता इथे काय काय फिरायला मिळतंय ते.
दुपारच्या वेळेला आईसाहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायच्या, वेशीपशी यायच्या. वेशीपशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या, कशा ओळखायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधानी, रस्ता नव्हता, डोंगरावर यायच्या आणि या झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जीव घालायच्या, स्वतः जेवायच्या आणि निघून जायच्या. आईचं आई पण आणि बाईचं बाई पण त्या माऊलीला कळलं होतं, म्हणून 7 किलोमीटर यायच्या आणि 7 किलोमीटर जायच्या, 14 किलोमीटर प्रवास करायच्या. म्हणून या आईसाठी दोन ओळी, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हातानाची, चिंता फक्त आपल्या घरधन्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाट तिनं सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड, उशीर झाला घर धन्याला छाती तिची धडधडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची.
तर मग आता इथे आपण हे बघितलं मंदिर. आता इथे बघा तुकाराम महाराजाचं सगळ्यात मोठं मंदिर, म्हणजे ते म्हणतात ना, असं त्यांनी सांगितलं की तुका आकाशा एवढा, असं ते बोललेले. तर तुका असं आकाशा एवढा आहे, तर त्यांचं मंदिरही आकाशा एवढंच मोठं असायला हवं. आणि या आकाशा एवढ्या मोठ्या मंदिराचं बांधकाम आता इथे होतं आहे. आणि हे मंदिर दिसायला खूप मोठं आहे, भलं मोठं आहे, हे बघा. आणि हे तेच मंदिर आहे, म्हणजे ह्या मंदिरासाठी जे जे काही इथलं बांधकाम वगैरे आहे किंवा ह्यासाठी लागणारं जे काही मटेरियल आहे, जे काही स्टोन वगैरे जे आणलं ना, ते सगळं इम्पोर्ट होतं राजस्थानहून. आणि हे हे मंदिर बांधणारे तेच आहेत ज्यांनी अयोध्येमधलं श्रीराम मंदिर, श्रीरामांचं जे मंदिर आहे ना, ते बांधलं. हीच संघटना हे तुकाराम महाराजांचं हे भव्य मंदिर बांधण्याचं कामकाज त्यांनी हातामध्ये घेतलं आहे आणि त्यांच्या हस्तेच हे मंदिर होतं आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवतो की हे मंदिर कसं आहे ते. हे बघा, हे बघा,
हे पहा, सौभाग्यवती मीनाक्षीताई ज्ञानेश्वर फुले मांजरे त्यांनी 501 रुपयाची देणगी दिली. आई, आम्ही
हे बघा, हे सगळं हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं हाताने कोरीव काम करून हे सगळ्या हे जे काय बोलतात स्ट्रक्चर्स आहेत ना, ते बनवले आहेत. हे सगळे हाताने बनवले आहेत. हे बघा, सगळं कोरीव काम करून हे सगळं राजस्थानवरून इम्पोर्ट होतं. हे सगळं म्हणजे तिकडून आलेल्या दगडांवर कोरीव काम करून हे जे काय हे जे तुम्हाला स्तंभ वगैरे दिसत आहेत ना, हे शिलालेख दिसत आहेत ना, ते ते केले गेले आहेत. आणि हे काम 2015पासून, सॉरी 16पासून चालू आहे. आणि 2016पासून, 16 आता 2025, ऑलमोस्ट 9-10 वर्ष होत आलीत. तर 10 वर्ष झाले. आणि असं इथल्या संस्थानाचं म्हणणं असं आहे की 2026पर्यंत हे काम कंप्लीट होण्याची शक्यता आहे. तसं काम म्हणजे चालू आहे त्यांचं, तर त्या हिशोबानेच आता ती लोकांचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर मग उद्घाटन वगैरे होईल. पण हे भलं मोठं मंदिर आहे. थांबा, हे बघा, एक वायडर व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण पार आता तिकडून चालत आलो, म्हणजे ऑलमोस्ट किती उंचीला पण खूप मोठं आहे ते बघा. अजून काम चालू आहे तिकडे. आता वर अजून किती वर कळस वगैरे बसेल, मग तर खूप मोठं मंदिर बनेल हे. बघा ना, एवढं सगळं. आणि तेही अयोध्येचं जे श्रीराम मंदिर बनलं आहे ना, त्या मंदिराचे तो मंदिर ज्या प्रकारे बनलं आहे, ज्या लोकांनी बनवलं आहे, तीच लोकं हा मंदिर बनवत आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. भंडारा डोंगरावर तुकाराम महाराजांचं एवढं मोठं मंदिर बांधलं जातं इथल्या संस्थानातर्फे. आणि ही लोकं ह्यांचं म्हणजे संस्थानाचं म्हणणं असंही आहे की हे मंदिर बांधण्यासाठी जी काय रक्कम लागते ना, ती त्यांना सरकार नाही प्रोव्हाइड करत आहे. ही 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 जी काही रक्कम आहे, ही सगळा जो खर्च आहे ना मंदिर बांधण्यासाठीचा, तो सगळा ती लोकं स्वतःच्या ह्याच्यातून करतायत. म्हणजे जे काही इथे येणारे जे भाविक वगैरे आहेत, ती लोकं त्यांच्या वर्गणी थ्रू किंवा कोणाला स्वखुशीने कोण देत असेल कोणती संस्था, तर अशा फंडमधून, अशा वर्गणीतून पैसे जमा होऊन हे जे मंदिर आहे ना ते बांधण्याचं काम चालू आहे. असं नाही की म्हणजे गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते पैसे जमा करून, वर्गणीच्या मार्गे पैसे गोळा करून जर एखादी संस्था एवढं मोठं मंदिर बांधायचं काम करत असेल ना, तर मग ही छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही जर कधी भंडारा डोंगरावर आलात तर इथल्या मंदिरासाठी काही ना काही देणगी नक्की द्या. भंडारा डोंगराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो देहू गावात. आमचं मेन जे टार्गेट होतं ना आईनी, ते भंडारदरा होतं, भंडारा डोंगर होतं. कारण की ह्या आधी कधी आई भंडारा डोंगरावर नाही गेली ना आई तू, तर ह्या आधी आम्ही कधी भंडारा डोंगरावर नाही गेलो. त्यामुळे आईचं यावेळी खूप इच्छा होती की भंडारा डोंगरावर जायचं आणि भंडारा डोंगर बघायचं ना. तर इथून ना आतमध्ये जायचं आहे, पण त्या अगोदर तुम्हाला मी हे दाखवतो. हे बघा काय, ही तुकाराम महाराजांची पालखी आहे जी आता देहूतून Pandharpur ला जाणार आहे. अजून हिला सजवायचं काम सुरू नाही केलं आहे, पण अजून काही दिवसात तिला पूर्ण सजवायचं काम म्हणजे कंप्लीट होईल. आता ही जस्ट रेडी होती आहे, म्हणजे बनतं आहे अजून एक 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 अटॅच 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 अटॅच, त्यानंतर मग फुलं वगैरे अशी खूप खूप मोठ्या प्रकारे हिला सजवलं जातं आहे. त्यानंतर मग पुढे बैल वगैरे लावून हीच पालखी आपल्याला देहूतून जाणार ही पुढे Pandharpur ला. काहीसं असं आहे मंदिरातून, हा एंट्रन्स आहे मंदिराचा. हा एंट्रन्समधून जेव्हा तुम्ही आत आलात ना, तर मग इथे तुम्हाला अजून एक हनुमानाचं मंदिर दिसेल आणि त्याच्याच बाजूला इथून दर्शनाची रांग, हे मंदिर आणि ते राम मंदिर एक आहे.
आता एक काम करूया, मी दर्शन वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आमचं देहू मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तुकाराम महाराजांच्या मूर्तीचं तिकडे झालं दर्शन. राम राम. तर त्यानंतर आता आम्ही आलो आहे कुठे, ते ठिकाण जिथून तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले, जिकडून त्यांना गरुड ना न्यायला आलेलं ते ठिकाण, म्हणजे जिथून त्याचं वैकुंठ गमन झालेलं त्या ठिकाणावर आता आम्ही आलो आहे. आणि इकडून ते कोणतं झाड,
नांदुरकीचे झाड.
नांदुरकीचं झाड. तर ते इथे नांदुरकीचं झाड आहे आणि इथल्या ठिकाणाहूनच हे झालेलं की ते वैकुंठ, त्यांचं वैकुंठ गमन झालेलं. आणि आता आपण आज जाऊया, मी तुम्हाला हे दाखवतो तुम्हाला की कुठे झालेलं ते नांदुरकीचं झाड वगैरे दाखवतो तुम्हाला आत गेल्यावर.
कारण 5-6 वेळेस पाठवले ना काय.
राम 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 राम. चला, हे बघा, हेच ते ठिकाण आहे जिथून तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालेलं. इथेच त्यांना गरुड न्यायला आलेले आणि इथून त्यांचं वैकुंठ गमन झालेलं असं म्हटलं जातं. ते त्यांचं वैकुंठ गमन होतं ना, इकडून जर तुम्ही आतमध्ये आलात ना तर इथे आपल्याला ना इथे तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमनाची एक मोठी म्हणजे मंदिर बघायला मिळतं. मंदिर बांधलं आहे त्या जागेवरच. आणि समोरच ते अंदुरकीचं झाड आहे ते तिकडे, जिथे आता ते हे देत आहेत ना तिकडे. आणि इथे तुम्ही इथे जर साईडला बघाल ना, इथे या साईडला, तर इकडे तुकाराम महाराजांचे प्रत्येक ना त्यांच्या जीवनाक्रमातल्या म्हणजे जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या त्या घटना दाखवल्यात आपल्याला असे चित्रामार्फत. आणि त्यांचे वेगवेगळे अभंग त्या घटनेला हे करणारे इथे लिहिले गेले आहेत. जसं की जेव्हा तुकाराम महाराज अभंग सांगायचे ना, तेव्हा ते अभंग इतक्या गोड प्रकारे अभंग बोलायचे की आजूबाजूचे प्राणी, हिंसक प्राणी, साधे प्राणी, सगळ्या प्रकारचे प्राणी, झाडं, हवा, पानं, फुलं, सगळं काही भरून निघायचं आणि सगळे त्यांच्या जवळ यायचे. हे बघा, हे या चित्रात दाखवलेलं मोर, साप आलाय, खारुताई आली आहे, वाघ आलाय आणि बघा झाडावर पक्षी वगैरे, म्हणजे सगळं काही असं निसर्ग प्रसन्न झालं आहे आणि सगळे प्राणी वगैरे पक्षी आहेत ना, ते तर ते जे काही त्यांचे ते ओव्या आहेत ते ऐकण्यासाठी ते इकडे यायचे. आणि बघा इथे जसं दाखवलं की आवली आली आहे, तुकाराम महाराजांना शोधत शोधत त्या भंडारा डोंगरावर यायच्या आणि त्यांना जेवण वगैरे घेऊन यायच्या. हे बघा, ह्या प्रसंगामध्ये शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी काही वस्त्र वगैरे पाठवलेले, पण पण त्यांनी ते नाकारलं की म्हणजे त्यांची ओवी आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येर वित्तधन ते मज मुक्तिके समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. म्हणजे तुमचं जे काही धन आहे ते माझ्यासाठी माती समान आहे, त्याची मला जास्त हे नाही माझ्यासाठी. ते तुका आवलींनी जेवण आणलं आहे, Tukaram महाराजांना भरवतात भजन करताना. हे बघा तिकडे तुकाराम महाराजांची गाथा 14 दिवस पाण्यामध्ये होती आणि नंतर ती 14 दिवसानंतर पांडुरंग स्वतः ते वर घेऊन आली, पाणी अलगद ती वर तरंगायला लागली, ते या प्रसंगातून दाखवते. इथून मग ते वारीला निघाले. असे बरेच यांच्या आयुष्यातले महत्त्वाचे घटनाक्रम आहेत, ते या फोटोंमार्फत आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, हे जे दिसतंय ना, हे आंदुरकीचं झाड आहे. या नांदुरकीच्या झाडाची काय गोष्ट आहे हे मी मंदिरातल्या बाबांकडून जाणून घेतली, तीही अशी.
Tukaram Maharaj वैकुंठ स्थान आहे.
हां.
हे मूळ म्हणजे नांदुरकीचं झाड आहे.
हो.
नांदुरकीचं झाड म्हणजे ह्या ठिकाणी निळोबाराया आणि जगदाळे महाराज यांचे तपश्चर्या केले आणि त्यांची मुलगी भागीरथी त्यांनी इथं येऊन तपश्चर्या केली. त्याच्यानंतर भागीरथी म्हणले मला वडील ना पुसता वर स्वर्गात का गेले?
हां.
त्यावेळेला त्यांनी आत्महत्या करायला ठरवलं, तर त्यावेळेला साधन म्हणजे इंद्रायणी उडी टाकली.
इंद्रायणी, बरोबर.
उडी टाकली त्याने.
हां.
त्यानंतर मत्स्य अवतार पांडुरंगाने धरला आणि तिला वरच्यावर तारलं.
अच्छा.
त्यानंतर तुकोबाराया स्वर्गातून खाली आले, तिचं शांतवन वैकुंठातून खाली आले आणि शांतवन केलं.
परत वैकुंठात.
निळोबाराया तसेच निळोबाराया म्हणले त्यांच्यासाठी माझ्या खाली येते, माझ्यापाशी येते तर मी काय माझ्यासाठी काही येऊ शकत नाही. त्याच्याकरता निळोबारायाने 42 दिवस उपवास केला. त्यावेळेला पांडुरंग इथं स्वतः आले. पांडुरंगाला सांगितले की मी तुकोबारायाची प्रार्थना केली, तुमची प्रार्थना केली, तुम्हाला इथं कुणी बोलवलं? त्यावेळेला विठोबाला प्रश्न पडला, मग तुकोबाराया परत खाली बोलवले निळोबारायांनी.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर जगदाळे महाराजांनी ते झालं.
हां.
जगदाळे महाराजांनी त्यावेळेला त्यांची चांगली हे होती. त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं की माझा देह तुम्ही लवकर गेला तरी तुमच्या हातनं माझी मुठमाती करा, किंवा मी माझ्याजवळ तुम्ही गेला तर मी तुमची सेवा करीन, असे जगदाळे महाराज म्हणले.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर जगदाळे महाराज गेले. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी खड्डा खांदायला सुरुवात केली.
हम्म.
खड्ड्यात टाकलं, प्रेत काय बुजना.
हां.
त्यावेळेला तुकोबारायांना कळालं. तुकोबाराया खाली आले, मुठभर माती टाकली, खड्डा बुजला गेला.
हम्म. तिथे ते झाड आलं मग?
हां हां, त्याच्यावरच आहे.
ते झाड मग त्याच्यावरच आलं.
हां.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, हे बघा, झाला आपण आज काय, आज आपण आळंदी केलं दर्शन, देहूचं दर्शन केलं, त्यानंतर भंडारा दर्शन केलं, भंडारा डोंगरावर गेलो. तर आपले आज तीन तीन देवस्थान आहेत, तर त्या देवस्थानाची आईची इच्छा होती ती पूर्ण झाली नाही आई?
सगळ्या देवस्थानाची दर्शनं झाली आपली आणि त्यानंतर आता पूर्ण ऑलमोस्ट संध्याकाळ झाली, आम्हाला आता घरी पोचायला उशीर होणार. ही व्हिडिओ कशी वाटते ही तुम्हाला तुमच्या कमेंटद्वारे सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गो Wilder.